नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मेंदूवडे एकदम झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते बघणार आहे. मेंदुवडा म्हणजे उडदाच्या डाळीपासून ते बनवतात. उडदाची डाळ भरपूर चिकट असते, त्यामुळे हाताला ती चिकटली जाते आणि त्याच्यामुळे काय काहींचे एकदम गोल परफेक्ट मेंदूवडे बनत नाही. तर कोणत्या कोणत्या टिप आणि ट्रिक्स वापरून आपण हातावर पण व्यवस्थित मेंदूवडे बनवू शकतो ते आज ह्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी सर्व तुम्हाला त्याच्या टिप आणि ट्रिक्स देणार आहे. म्हणजे चमच्यावर पण मी तुम्हाला दाखवणार आहे मेंदूवडे कसे बनवतात ते. त्यामुळे एंडिंगपर्यंत हा व्हिडिओ बघा, मध्ये सोडून गेला तर तुम्हाला समजणार नाही त्यातल्या मधल्या सर्व टिप आणि ट्रिक्स. चला तर मग मेंदूवड्याची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जरा बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याचे पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मेंदूवडे बनवायला 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे मी. ती स्वच्छ धुवून आपल्याला 5 ते 6 तास चांगली भिजत घालायची आहे पाण्यामध्ये. 4 ते 5 तास आपण चांगली उडदाची डाळ भिजवली आहे पाण्यामध्ये. छान आपली भिजली आहे डाळ. आता ही स्वच्छ परत धुवून घ्यायची आपल्याला. थोड्याच्यावर फेस आला आहे तो धुवून घेऊया. स्वच्छ आपण ही परत धुवून घेतले. आता हे सर्व पाणी पण काढून टाकायचं आहे. पाणी निथळून त्यात ह्या 2 मिरच्या आणि 1 इंच आलं घालून मी वाटून घेणार आहे. बारीक पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि 2 बॅचेसमध्ये मी वाटून घेणार आहे. अशी पूर्ण नितळून घ्यायची डाळ, जास्त पाणी घालायचं नाही आहे त्यात. थोडंसं राहिलं तर चालतं, पण एकदम पाणी घालायचं नाही आहे, पातळ होतं मग. आता हे पहिल्या बॅचेसमध्येच मी आलं आणि मिरची टाकून वाटून घेणार आहे. अशी मिरची आणि आलं घालून आपण एकदा चांगली वाटून घेतली आहे. बारीक पेस्ट करायची एकदम, जास्त जाडसर नाही ठेवायचं आहे. हे काढून घेऊया आपण. आता ही आपली चांगली वाटून झाली आहे. आता ही दुसरी पण मी घेतली आहे ह्याच्यामध्ये, ती पण वाटून घेते चांगली, पाणी गाळून घेतलं आहे. सर्व आपली डाळ वाटून झाली आहे. आता ह्याला आपण विस्करच्या मदतीने फेटून घ्यायचं आहे किंवा हाताने पण तुम्ही फेटू शकता, ताटात वगैरे घेऊन चांगल्या हाताने फेटायचं आहे, त्याला फेटून घ्यायचं आहे, हलका करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले मेंदूवडे आतून सॉफ्ट होणार आणि बाहेरून चांगले क्रिस्पी होतात आणि हलके होतात. एका प्लेटवर पण मी तुम्हाला दाखवते हलका व्हायला कसं फेटून घ्यायचं. थोडं थोडंसं घ्यायचं ताटावर.
छान हाताने फेटून घ्यायचं आहे. छान असं आपलं फेटून झालं आहे. पाण्यात थोडं टाकून बघते मी, पटकन वर येतो गोळा, म्हणजे आपलं छान फेटलं आहे, ते हलकं झालं आहे पीठ. आता याच्यात आपण सर्व मीठ वगैरे टाकून घेऊया. हे मीठ टाकते मी 1 चमचा छोटा, चवीनुसार टाकायचं आहे मीठ. हिंग टाकते थोडं. हा बारीक कढीपत्ता चिरला आहे तो टाकते, तो ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा नसेल नाही टाकला तरी चालेल. ही कोथिंबीर आहे बारीक केली आहे, ती घालून परत जरा फेसणार आहे मी. मिक्स करून घ्यायचं आहे सर्व व्यवस्थित. सर्व आपलं मिक्स करून झालं आहे. आता मेंदूवडे पण बनवायला घेऊया. असा हात थोडा ओला करायचा आहे आणि थोडा थोडा असा भाग उचलून, ओला असेल हात तर आपल्या हाताला पीठ चिटकत नाही. असं थंबनी पण तुम्ही असं इथे मध्ये हे होल करू शकता, तसे पण मेंदूवडे डायरेक्ट टाकू शकता. ते तेल आपलं चांगलं तापलं आहे, त्यात मी असं सोडते हळूहळू मेंदुवडा. दरवेळेला आपण मेंदुवडा बनवणार हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे, असं उचलायचं आहे. छोटे छोटे करा, तुम्हाला मोठे मोठे नसले जमत तर. आणि असं थोडं बोटानेच प्रेस करायचं आहे. परत त्या अंगठ्याला पाणी लावून असा मध्ये त्याला होल करून असा अलगद सोडायचं आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. मी ही काळी कढई घेतली, काळी किंवा बिड्याची कढई घेतलात तर तुमचं चिकटणार नाही. जर स्टीलची कढई घेतलात तर त्याला जरा हे मेंदूवडे चिकट असतं पीठ, ते चिकटतं. मग शक्यतो नॉनस्टिक कढई किंवा अशी बिड्याची असेल तरच घ्या. एका साईडने छान फ्राय झालेत आपले वडे. पीठ आपलं हलकं झालं आहे म्हणून मेंदूवडे आपले लगेच फुलले. आपण सोडा पण नाही टाकला आहे त्याच्यामध्ये बिलकुल.
मेंदूवडे आपले झाले, आता काढून घेऊया. आता तोपर्यंत चटणी बनवून घेऊया आपण. चटणीसाठी हे 1 वाटी खोबरं घेतलं आहे नारळाचं बारीक किसून. ही चणा डाळ आहे फुटाण्याची, ती टाकते 2 चमचे. हे 1 इंच आलं घेतलं आहे ते टाकते. 2 मिरच्या आहेत हिरव्या, कोथिंबीर घ्यायची 1 वाटी. हे मीठ घेतलं आहे छोटा चमचा एक, आणि साखर घेतले छोटी चवीनुसार चमचा. सगळं वाटून घेणार मी थोडंसं पाणी घालून. आता आपली चटणी रेडी आहे. हा असा हे घेतला आहे गोळा एक, याच्यावर ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये होल करायचं आहे आणि अलगद सोडायचं आहे. आता तेला असं अलगद सोडायचं आहे. हे थोडं पाणी लावायचं आहे, हाताला पण पाणी लावून घ्यायचं आहे थोडं. परत एक गोळा उचलायचा आहे, त्याच्यावर असं ठेवायचं आहे, त्याला मध्ये होल करून आता तेलात अलगद सोडायचं आहे. या चमच्याने पण तुम्ही करू शकता, डाळीच्या किंवा या भाजीच्या. हात ओला करून थोडासा गोळा घ्यायचा आहे, इथे ठेवायचा आहे, त्याला मध्ये होल करायचा आहे आणि अलगद तेलामध्ये सोडायचं. एका साईडने छान फ्राय झाले, आता पलटी केलीत मी. एकदम मंद गॅसवर त्याला शेकून घ्यायचं आहे. काढून घेऊया. दोन्ही साईडने छान फ्राय झालेत आपले वडे. अशी मेंदूवड्याची रेसिपी आपली रेडी आहे. बाहेरून असे क्रिस्पी झालेत आपले वडे आणि आतून एकदम सॉफ्ट आहेत. बघू शकता तुम्ही. ग्रीन चटणी बरोबर, सांबार बरोबर पण तुम्ही सर्व करू शकता. सांबारची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पाठवली आहे, ते चेक करा.